बरोबर.
की बैलाचा पाय मोडला. ऍक्च्युली बैलाचा पाय मोडलेला नव्हता,
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याला मुक्का मार लागलेला होता आणि त्याच्या शिरा चॉकअप होत्या सगळ्या.
हम्म, हम्म.
एक्सरे एक सोडून दोन वेळा काढलाय. स्वभाव अतिशय रागीट बैल, अतिशय रागीट.
काय वाटतंय तुम्हाला? रागीट आहे. थोडासा. हा.
बैलाला हात वर केलेला सुद्धा सहन होत नाही. आळस आल्यावर आपण असा अंग मोडतो का नाही, तसं जनावर पावल्यावर त्याची पावता पावता हाड मोकळी होत्यात.
बरोबर.
एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण तुमच्यासाठी एक Top चा विषय घेऊन येत असतो आणि आज पण तुमच्यासाठी एक Top चा विषय घेऊन आलोय. आज आपण आलोय आप्पांची त्यांची ओळख करून द्यायची काही गरज नाही, कारण की ऑलरेडी त्यांची ओळख झालेली आहे आपली. तर आप्पांची गाठ घ्यायला आलोय आपण की त्यांचं काय चाललंय आता, त्यांचा प्रधान बैल कुठं आहे, काय करतोय, म्हणजे त्याच्याविषयी आपण एक थोडंसं हे करणार आहे, चर्चा करणार आहे त्यांच्यासंग. तर नमस्कार आप्पा.
नमस्कार.
काय चाललंय सध्या, म्हणजे आपलं प्रधान बैलाविषयी काय सांगचाल काय?
प्रधान बैल आता आपण एक महिना झालं बाहेर काढलाय, म्हणजे कुठं बारक्या वासरांबरोबर दे किंवा काय कर, व्यायामात बैल आत्ताशा आलाय पूर्ण, तिथनं पुढं बैल पळायला चालू होईल.
हां. बर. पण आता एवढ्या दिवस म्हणजे बाहेर काढलाय का त्याला?
हा, बाहेर काढतो की, सारखं बाहेर काढतो, त्याला व्यायाम असतो, त्याला पवनीला नेतो.
बरं बरं. व्यायाम काय काय म्हणजे आता काय
व्यायाम आता चालवणेच फक्त, चालवणे किंवा बारक्या वासरांबरोबर ते करवडी फाटील नेऊन फेरं टाकणे, कारण हातात धरून एकट्याला चालवणं मला शक्य नाही.
हा हा हा. बरं बरं बरं
बैल बैल जरा मारतो मला, त्यामुळं मला शक्य नाही.
बरोबर. हा हा हा.
मग मी काय करतो, एका दुसरं पोरग बघून अं, त्याला चालवतो.
बरोबर. हं, हं. बरं बरं बरं. म्हणजे आता आताच्या मैदानाला तुम्ही बाहेर काढताय त्याला, बरोबर आहे.
हा, हो.
मग पैरं वगैरे त्याचं कसं आता म्हणजे नियोजन लावलंय तुम्ही?
पैर म्हणजे कसं झालं, हा आपला जो युट्यूबला पहिला व्हिडिओ गेला का नाही, की बैलाचा पाय मोडला.
बरोबर.
ऍक्च्युली बैलाचा पाय मोडलेला नव्हता,
हं, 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 हं. बरोबर.
त्याला मुक्का मार लागलेला होता आणि त्याच्या शिरा चॉकअप होत्या सगळ्या.
हं, हं.
एक्सरे एक सोडून दोन वेळा काढलाय त्याचा.
बरोबर आहे. बरोबर.
पायाला काय मुक्का मार म्हणजे थोडस बारीक हाडाला आपण म्हणतो ना, केसागत चीर गेली होती, अगदी मोडलेला नव्हता पाय, फक्त तो बैलगाडीच्या दांड्यावर चौकात लागल्या त्याला मागच्या चौकाला थटलेल्या आणि पायाला छकड्याचं चाक, त्याच्यामुळे त्याच्या शिरांच्यावर जो आघात झाला होता त्या शिरांचं कॉन्टॅक्ट खाली पायाकडे येत नव्हतं, शिरा चालू नव्हत्या.
हं, हं, हं. बरोबर. हा हा. बर. बरोबर.
डॉक्टरांना आपण दाखवलं होतं की बाबा हे असं का होते.
हं, हं.
मग सचिन डॉक्टर आहेत तिथले आपले गोवाऱ्यातले, आणि त्यांनी पहिल्यापासून इलाज केला होता बैलाचा.
बर. बर.
त्यांना विचारलं, म्हणलं डॉक्टर असं का होते, तर त्यांनी सांगितलं की बाबा त्याच्या शिरा चोकअप आहेत, त्याची इंजेक्शन द्यावी लागतील, त्याप्रमाणे त्याचे डोस चालू केले.
हं, हं. इंजेक्शन वगैरे सगळं घेतलं तुम्ही आणि परत किती दिवस बैलाला रेस्ट दिली आता?
डॉक्टर कसे सांगतील तसं केलं मी. का केलं तर मी पहिल्या बी मुलाखतीत सांगितलं की डॉक्टरच्या सल्ल्यानं चालणार, कारण आपण काय पशुवैद्यकीय अधिकारी नाही.
हं, हं. बरोबर. नाही, बरोबर आहे.
आपल्याला जेवढं आपल्याला वाटलं मस्त बैल माझा उद्या उद्याच पळायला पाहिजे, पण जर डॉक्टरने सांगितलं हा बैल एक महिना नाही पळवायचा तर नाहीच पळवायचा.
हं. बरोबर.
कारण माणसांचा आणि जनावराचा एकच आजार किंवा माणूस.
तो तो झाला डॉक्टरचा विषय. तुमचा विषय म्हणजे तुम्ही अ, काय केला त्यासाठी उपचार पर्सनली की तुम्ही?
याला पर्सनली मी बरीच देशी औषधं विचारली आणि मी स्वतः जो औषध पिलो, कारण मला माझा बी ऍक्सिडेंट झाला होता, माझा हा हात असा वर होत नव्हता, तर पारिजातकाची पानं मला एक जणानं मला सांगितलं की पारिजातकाची पानं तुम्ही उकळून प्या.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरं.
मग म्हणलं मी काय फारसं म्हणजे गांभीर्याने घेतलं नव्हतं ते, म्हणजे ह्यानं काय होणार आहे, बट म्हणलं साईड इफेक्ट काय, म्हणले काय होत नाही, झाडाच्या पानानं काय होणार आहे.
बरोबर. हां, हां.
मग मी उकळून पिलो तर मला दुसऱ्या दिवशी एक ग्लास पिलो, दुसऱ्या दिवशी मला रिझल्ट आला त्याचा की माझा हात पूर्णपणे असा वर व्हायला लागला.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला ते फरक पडल्यानंतर तुम्ही
हा मला फरक पडल्यावर मी त्याला बाटलीच्या बाटलीनं पाजायला लागलो, त्याला एक लगेच फरक पडला बैलात, त्याच्या शिरा म्हणजे चालू व्हायला चालू झाल्या.
बरं, बरं. मग त्याच्या परत तुम्हाला त्यात काय फरक वाटायला लागला? होय ना? बरोबर.
कारण ही गोष्ट सांगण्यासारखी आहे, कारण माझ्यासारखे बरेच जण प्रसंगात असतात.
हो, बरोबर आहे. नक्कीच.
पुन्हा आताही बैलगाड हा हा
दररोज एखादे मैदान होते, दररोज काहीतरी घडतात काय गोष्टी अ, चुकून त्याच्यामध्ये.
तर देशी औषध दुसरं बी असं केलं की अं, तुमचं हे नाही का काय म्हणतो आपण त्याला, काळा धोत्रा, काळा धोत्राचं बोंड बिया काढून ते मिक्सरमध्ये वाटण करून अं, दोन देशी अंडी डील काढून आणि त्याचा पण लेप दिला पायाला, त्यामुळं आता पूर्ववत पाय दिसतोय.
हां, हां. हं. बर. हं, हं. बर. हं, हं. हं, हं. बरोबर.
तेवढा थोडा थोडीफार डॉक्टर काय म्हणले तुम्ही आपण डागले तुम्ही किंवा काय काय बरेच त्याच्यावरती ही केलेलं आहे, उपचार केलेले आहेत.
हं, हं, हं. उपचार केले.
त्या शिरा पूर्णपणे जेव्हा मोकळ्या होतील तेव्हा पूर्ण केस येतील डागलेल्या, तेव्हा ती सूज पायाची कायमस्वरूपी राहतेच म्हणले, थोडस किलीस राहते, नाही असं नाही, पण बैल लंगडत नाही किंवा काय नाही.
हं, हं. हं. बरोबर.
तुम्ही आत्ता सोडला तेव्हा बघितला काय बैल तानानं पळतोय.
बरोबर. हं, हं.
मग स्वभावाबद्दल काय बोलचाल आप्पा, म्हणजे तुम्ही काय वाटतंय तुम्हाला?
स्वभाव अतिशय रागीट बैल, अतिशय रागीट.
रागीट आहे. थोडासा. हा.
बैलाला हात वर केलेला सुद्धा सहन होत नाही.
हा हा. म्हणजे आता मग एवढा रागीट आहे तरी सांभाळणी कशा प्रकारे करता तुम्ही?
हम्म. आता कसं आहे, बैल हा जनावराला अतिशय जवळ न ओळखतं जनावर माणसाला, मालकाला.
बरोबर.
जो माणूस आपल्याला खाया प्यायला घालेल, तो जो माणूस आपल्याला प्रेम करेल.
हम्म, हम्म, हम्म.
मी अजून बैल घेतल्यास त्याला एक चाबूक मारलेला नाही घेतल्यापासून.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे तो आता मगाशी आमच्या दादानं कासरा सोडला, त्याच्या अंगावर गेला, आणि मी टाप घालताना तेवढा आक्रमक झाला का तो?
हम्म, हम्म. बरोबर. नाही नाही, बरोबर.
मग हा प्रकार आहे, तो काय करतो, माणूस ओळखतो.
बरोबर.
आज जर माझी सवय घेतली आणि मी दोन महिने आलो नाही इथं, तर पुन्हा मला जवळ येऊन देणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तो जो जो त्याला सांभाळतो का नाही तो त्याचाच झाला, असा बैल आहे.
हम्म. बरोबर. ब आता तुमच्याकडं कोण कोण आहे सांभाळायला बैल? म्हणजे तुम्ही स्वतः सगळं बघता सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
मी स्वतःच बघतो सगळं, सगळं बघतो. शेण काढण्यापासून ते वैरण आणण्यापर्यंत सगळ्याच्या सगळं काम मी स्वतःच बघतो.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
आणि एक तीन चार मुलं आहेत इथं, माझ्या माझा ग्रुप आहे इथं, म्हणजे प्रधान चाहते आहेत.
नाव काय त्यांचं? थोडं थोडक्यात असतील तर नाव सांगा त्यांची, म्हणजे नाव.
हा हा आमचा रोहित कदम आहे.
बर.
पुन्हा तुम्हाला सांगतो तीन चार मुलं आहेत, राहुल टोळे आहे, रवी टोळे आहे, आमचा दादा कांबळे आहे, पुन्हा राजू टोळे आहे त्यांचं वडील राजू टोळे, ह्यांची फार मला साथ मिळाली.
बर. बरोबर. म्हणजे त्यांची साथ आहे तुम्हाला बर बऱ्यापैकी. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. मैदानावर जाता.
श्रवण श्रवण म्हणून एक मुलगा आहे.
हम्म, हम्म. बर.
पुन्हा तुम्हाला सांगतो जीवन म्हणून आहे.
हम्म, हम्म, हम्म.
श्रवण आणि जीवन ही बारकी जोडी जी आहे, तुम्ही बघाल तर एवढीशी पोरं कशी आहेत, पण अजिबात बैलाला सोडून जात नाही.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे बैलावरती एवढं प्रेम आहे त्यांचं.
हा, मग समजा मला कुठं आता पिकअप आहे, धंदा आला, मी ह्यांना मागं फोन करून सांगतो मी आज चाललोय बाहेर, मग ते सगळे जिथले तिथं झालेलं असतं मागं आल्यावर.
हम्म, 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 हम्म. म्हणजे ते पण करतात, त्यांना पण ओळखतोय बैल पर्सनली, त्यामुळे का.
हा, करतात नाही, रोजच गोट्यात आहेत ना.
हा हा, बरोबर. मैदानावर जाताना म्हणजे आपल्या वाघाचा रुबाब काय असतोय, म्हणजे काय तुम्ही त्यासाठी हे करता?
आता तुम्हाला मोकळा सोडून दाखवला, आता वाजलेत किती, पण ह्याच्या बी पेक्षा आक्रमक असतो तो सकाळी सोडल्यावर मैदानावर जाताना.
हा. मैदानावर जाताना. बरोबर आहे. तर आता
बैलाच्या अंगावर पाणी मारलं की त्याला समजतं की आज आपल्याला पळायला जायचं आहे.
हम्म, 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 हम्म. ह्याला व्यायाम म्हणजे पोहणी वगैरे किती दिवसात असते?
पवनी आठवड्यातनं देतो, वेळ मिळेल तसं, पंधरा दिवसानं देतो, मला वेळ मिळेल तसं.
आठवड्यात. पोहणी. हम्म. पोहणीनं काय होतं असं वाटतं तुम्हाला?
पवनीनं ह्या ज्या तुमच्या अं, शिरा ज्या आहेत शरीरातल्या सगळ्या, त्या शिरा सगळ्या मोकळ्या होत्या.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
पोहणी दिली पाहिजे.
हा, आपल्याला आळस आल्यावर आपण असं अंग मोडतो का नाही, तसं जनावर पावल्यावर त्याची पावता पावता हाडं मोकळी होत्यात, मोडत्यात.
बरोबर. बरोबर. हं.
आणि पवनी घालताना सुद्धा शेपूट वाढला की त्याची हाडं कडाकड वाजतात पाण्यात.
हं. हं.
आता ही काय व्हिडिओ मध्ये ऐकू येत नाही किंवा दिसत नाही.
<laughs> बरोबर. नाही, बरोबर आहे. तर अ, आता चालूच्या ह्याला मैदानाला कुठल्या कुठल्या नेलं होतं आणि तिथं म्हणजे गटाला बसली का फायनलला बसली का गाडी, म्हणजे आता काय वाटतं तुम्हाला?
ना
किंवा तशा प्रकारची तुम्हाला पैरा भेटला का?
पैरा मला एक भेटला होता ह्याचा, काय नाव रे त्याचं, आपण देवराष्ट्राला गेलेलो पहिलाच
बर.
सुंदर म्हणून एक बैल घातला होता म्हणे ह्याचा कडेगावचा.
हं. बरं.
तर गाडी टांग्यानं पुढे पळाली, फक्त आता निकाल शिवायला दोन तीन फूट अंतर आहे, तेवढ्यात बैल लॉबी झाला, नाहीतर अंतरानं गट काढलेला आहे तो तसा प्रधान.
बर. हं, हं. बरोबर.
पण आता लॉबी झाल्यावर निकाल नाही ना.
बरोबर. म्हणजे अ, पहिल्यासारखं आता पैरे येतात का बैलाला म्हणजे?
हा तोच प्रकार झालाय.
हां.
मगाशी मी तुम्हाला ते सांगितलं की लोकांना असं वाटतं की बैल आता निकामी झालाय, बैल पळणार नाही, पण बैल पहिल्याच गतीवर पळायला लागलाय आत्ता.
हं. हं, हं, हं. बरोबर.
लोकांना अजून तो म्हणजे अं, चर्चा होते ना लोकांची, बाबा युट्यूब बघतात, बाबा लागलेला आहे बैलाला, बैल अजून सरळ झालेला नाही.
हं, हं. बरोबर आहे. प्रधान बैल अ, एवढ्या दिवस अ, म्हणजे अ, मैदानात का नाही, अशा बऱ्याच कमेंट येते त्या.
हम्म
म्हणजे काय सांगचाल त्यांना की का नाही म्हणजे आता इथून?
त्यांना मी शब्द दिला होता की बाबा पूर्णपणे बैल बरा झाल्याशिवाय माझा बैल पळू दे नाही तर नाही पळू दे, सुरुवातीचाच माझा शब्द आहे, बैल पळू दे अगर नाही पळू दे, फक्त बैल पूर्णपणे बरा झाल्याशिवाय मी बैलाला मैदानात काढणार नाही.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं. आणि आता तो बरा झालाय.
आणि आता तो बरा झालाय.
बरोबर.
आणि कुठं तुम तुम्ही म्हणाल की बैल पळून आल्यावर पाय सुजल किंवा लंगत असेल किंवा काही फरक पडत नाही.
हं, हं.
आदल्या दिवशी आणला की दुसऱ्या दिवशी नेह म्हणून तो मॅट फाडली त्याने.
बर बर बर. आता जर एखादा पायरा झाला आणि एखाद्या मैदानावर गेल्यानंतर ड्रायव्हर कोण असतो हो गाडीला आता आपल्या?
ड्रायव्हर काय नाव त्याचं, मानसिंग ड्रायव्हर वडोलीकर. आता तो पण मुलगा जरा ह्याच्यात नाही, पिक्चर मध्ये नाही.
बर बर. बर. बर, म्हणजे तो ड्रायव्हर.
मग काय होतंय ड्रायव्हरांचं सुद्धा कसं होतंय, आता ही तुम्ही नेहमी जे आता बकासूर सारखी म्हणा, आमच्या काल्याच्या आबांचा बैल तुम्ही मुलाखत घ्यायला गेला तर महिब्या, आता हे आमच्या मित्र आहेत, तुम्ही तिकडे मुलाखत घ्यायच्या अगोदर मला माझ्याकडे येऊन जर गेला असता तर मी फोन करून आबांना घरी थांबवलं असतं.
हम्म. हम्म. महिबा महिबा. हम्म. हम्म, हम्म. नाही, आबा घरी होते, भेटले आम्हाला, त्याचा काय विषय नाही.
हा, तर अं, अशा बैलावर काही ड्रायव्हरांचं मत कसं की बाबा
हा. हा.
टॉपच्या गाडीवर बसूया, आपलं नाव होईल.
Top. बरं, बरोबर बरोबर.
मग त्यांची बी एक इच्छा असते.
इच्छा असते, बरोबर आहे प्रत्येकाची.
मग जे आता नवीन नादात शिरलेत किंवा गरीब आहेत, म्हणजे आडल्या नाडलेल्यांची गाडी हाणतात, अशा ड्रायव्हरला वर काढायचं माझं काम पहिल्यापासून आहे.
हम्म, हम्म, हम्म. आप्पा, एक प्रश्न असा आहे माझा आता सध्या की कधी अं, एखाद्या वेळेस आपल्याला महिब्या आणि प्रधान ह्याचा पायरा बघायला भेटेल का?
हा हा
कधी मैदानावर बघायला भेटेल का? काय वाटतं तुम्हाला म्हणजे?
ऐकून घ्या,
हा,
जेव्हा माझी फायनल सलग सुरू होतील बैलाची तेव्हा ते हो म्हणणार.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आता बैल आपला आजारात उठलाय आणि आपल्याला कसं आहे, आता टॉपचा खेळणारा माणूस हा लगेच तळात येत नाही ना.
बरोबर आहे, त्याच्यामुळं थोडस. हम्म, हम्म. नाही, बरोबर.
टॉपचा खेळणारा देतील ही. आपण जर समजा आबांना म्हणलं माझी इच्छा आहे, आमची दोस्ती आहे, आमचे संबंध आहेत, पण मलाच ते योग्य वाटत नाही.
बरोबर.
माझा त्या लेवल पर्यंत पळाला तर तो पैरा मागायचा.
बर.
हे आमचं आम्हाला बैल मालकांना कळतं की बाबा माझा त्या लेवलला बैल पळतोय का आता नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांचा समजा एक दिवसाचा घोटाळा म्हणजे एका मैदानाचं नाव म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं नाव गे महाराष्ट्रातनं नाव गेल्यासारखं आहे.
हो हो. बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी होती की बाबा खालच्या पायऱ्यात तुम्ही जर पळायला लागला, तुम्ही खालच्या पायऱ्यात पळायला लागला तर जनतेचा असा समज होतो की टॉपचाच बैल काय का, मी परवा बघितलं त्या बैलाला गुलाल नाही, त्या बैला संग पायरा केला, असल्या उलट सुलट चर्चा ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात जास्त होतात आणि त्याला बैल मालक जरा घाबरा.
पण असं वाटतं की कधी. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
पण आता एक वर्षभराचा गॅप पडलाय, जेव्हा बैल गुलाल घ्यायला चालू करल सलग तेव्हा तुम्हीच सांगाल की गती बाबा कशी लागते आता कशी नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
आपण कुणाला कुणाच्या बैलाची किंवा कुणाशी आपण तुलना नाही करायची.
बरोबर आहे, बरोबर.
दोन पैलवान आहेत, दोन्ही समान ताकदीचे असतात, कुस्ती खेळतात, पण त्यातला एक पडतोच.
हम्म. हो, बरोबर. हम्म. हार जीत ही असते त्याच्यामुळं.
हा, तसं आहे ते.
हम्म. आता बैलाला म्हणजे चारा काय काय असतोय सकाळपासून, कसं नियोजन असतं ते?
अं, घास गवत आहे, अं, कडवाळ आहे ज्वारीचं, पुन्हा वाळलेलं तर काय इथं नाही, वाडा असतो विकत घेतलेला बाहेरनं, म्हणजे कुट्टी करून आणतो वाड्याची, कारण बैल अक्का असं कांडी तोंडात धरतच नाही.
हम्म, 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 हम्म. बर. नाही. बरोबर. बाहेर आणता तुम्ही? हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
उसाचं कांड तोंडात धरून तो चावणार सुद्धा नाही त्याला, नुसता पाला खातो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बैल खायला पहिल्यापासून आवणी आहे.
बरोबर. आता वय काय आहे बैलाचं?
बैला चार वर्ष वय आहे.
चार वर्ष.
हा, अजून अजून दोन तीन सीझन बैल चांगला काढणार, त्यानंतर मी पैदाशीला वापरणार त्याला.
बरोबर आहे. होय ना. हम्म, हम्म, हम्म.
दोन सीझन तरी घेणार आणि मग जरा मारायला ह्याला कमी आला, ताकद ताकदीनं आत आला की मग त्याला पैदाशीला वापरणार.
हम्म, हम्म. बरं.
पण पैदाश हे करणार त्याची.
रतीब हम्म, हम्म. रतीब काय आहे म्हणजे त्यात?
डाळ असत्या, डाळीशिवाय दुसरं काय खाय नाही.
डाळ, दुसरं काहीच नाही.
नाही, उडीद डाळ.
बरोबर आहे. हम्म, हम्म. तर काय सांगाल आता जर एखाद्याला तुमच्या संग पैरा घ्यायचा असेल तर?
काय मी युट्यूबला फोन नंबर दिलाय, त्यांनी फोन करावा.
हम्म, हम्म.
आणि मी एकच सांगेन की उजव्याकडेनं फक्त पब्लिकला तर पब्लिकला बैल पळवणार हाय या स्थितीत.
हम्म. बरोबर.
आणि पळायला बी आतापर्यंत जेवढी बी मैदान पळालाय आणि आता नंतर चालू केले बी पळालाय तर पब्लिकलाच पळालाय.
हम्म, हम्म. बरोबर.
फक्त डा डाव्या खांदानं बैल पळत नाही. बैल एक खांदे जर समजा एक नंबर फाटी आली, समजा एक नंबर फाटी आली किंवा तर तो आतनं पळणार उजवीनं.
हम्म. बरोबर.
आणि कडेची फाटी आली एकदम तर तो उजवीनं बाहेरनं पळणार पब्लिकवर.
हम्म, हम्म, हम्म. आता पहिल्यासारखाच ताव परत एकदा बघायला भेटणार.
परत परत मिळेल तुम्हाला बघायला.
बरोबर आहे.
फक्त कसं झालं, पब्लिकला जरा संदेश चुकीचा गेलाय की बैल मोडलाय, बैल पळत नाही, बैल पळत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा जो चुकीचा संदेश गेलाय तो मला व्हिडिओ करून सांगता येत नाही. तो मला तुम्हाला सांगितलंच, मला युट्यूबला कधी कोणाचं अभिनंदन करावं असं वाटलं तर मी फोन करतो त्या माणसाचा फोन घेऊन.
हम्म. बरोबर बरोबर.
पण मी ती ही
त्या मैदानात गेल्यानंतर कुठल्या म्हणजे नावानं पळवताय तुम्ही?
आपण आता आमचे छोटे बंधू आमदार महेश शिंदे, मावसभाऊ आहेत आपले सख्खे,
हां हां. बरोबर. बर बरं.
त्यांच्या गाडीच्या नावावर पळणार बैल, त्या त्यांच्या गाडीचा नंबर तीन झिरो तीन आहे.
बरं. बरोबर.
त्या नावानं बैल प्रधान पळणार आता इथनं पुढे.
बर.
माणसं म्हणणार फक्त निंबाळकर आप्पांचा तीन झिरो तीन.
बरोबर आहे. तर हां, तर मंडळी तुम्ही बघितलं की आता प्रधान बैल पूर्णपणे कव्हर झालाय.
हा उद्देश आहे माझा.
त्याला थोडंसं पायाला लागलं होतं पण ते सगळ्या गोष्टी कव्हर झाल्यात आता आणि तो पुन्हा एकदा मैदानात पळण्यासाठी सज्ज झालाय. आप्पा, आता तुम्हाला सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की प्रधान एक नंबरचा पळतोय, बरोबर आहे.
हो.
पण विषय असा झालाय की गोरगरिबांची वासरं अंधारात आहे, ती पळते ती व्यवस्थित सगळं, पण त्यांना पैरे भेटत नाही. ते काय सांगचाल याविषयी? जर प्रधान सारख्या बैलाचा त्यांना पैरा भेटला तर नक्कीच ती उजेडात येते. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
अगदी नक्की. आपण आपल्याला जर समजा एखाद्याने रिक्वेस्ट केली आम्हाला आप्पा बैल पाहिजे, मला प परवा मुळशीतनं एका मुलानं फोन केला होता, त्याला बी सांगितलं, त्याचं बी आदत वासरू आहे, म्हणलं आप्पा आमची इच्छा आहे तुमच्या बैलाबरोबर पळवायचं.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. बर.
त्याला बी एकदा शब्द दिलाय की बाबा तुझ्या आपण एक मैदान हाणू म्हणून, आपण नाही म्हणणार नाही कुणाला.
बरोबर. बरोबर.
तर नक्कीच जरी गोरगरिबांची कुठलीही वासरं असतील तर आप्पाने सांगितले की ते त्याच्यासोबत पैरा देणार आहेत. गरिबांच्या अंधारातल्या वासरांना ते उजेडात घेऊन येणार आहे. सगळं आता एवढं मोठं शेड आहे, तर इथं म- तुमच्या दावणीला आता कुठली कुठली वासरं येते काय?
हम्म, दोन वासरं आहेत.
बरोबर.
एक परवा विकलं.
बर.
अं, हम्म, पहिल्या मुलाखतीत तिथं बारकं वासरू होतं ना, ते विकलं.
बर बर बर. नाव काय होतं तुझं?
अं, त्याचं व्हायरस नाव होतं.
व्हायरस व्हायरस नाव, बरोबर. तर हां.
ते परवा विकलं. आता दोन आहेत.
बर.
अं, अमित कांबळे म्हणून आहेत, सायदापूरचे आमचे मित्र आहेत.
मित्र ते.
हा, मग ते वासरा आपल्याकडं जे सायदापूर सिटी पडे, सिटी सारखं झालंय गाव आता, त्यामुळे गावात बैलगाडी झोपायला जागाच नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यांचे शेड आहे, सगळं आहे.
हम्म, हम्म.
आणि ते म्हणले आपा ट्रेनिंगला वासरं इथं बांधूया. म्हणलं बांधा, काय अडचण नाही.
बरोबर. म्हणजे ट्रेनिंग चालू आहे आता.
हो, ट्रेनिंग चालू आहे ते.
बघूया आपण जरा वासरं.
बघूया. आणि तुम्हाला त्याचं ट्रेनिंग पहिल्यांदा कसं दिलं कसं नाही हे पण सांगतो तुम्हाला.
हां हां. हे कुठलं वासरू आहे?
ह्याचं नाव आहे सर्किट.
सर्किट आहे का? बरोबर बरोबर. कोणाचं वासरू आहे?
हे धर, ह्यांचा आहे. हे धरून उभा राखी वासरू.
ठीक आहे.
मग तुझं असू दे, काय नाही होत. माझं तर शेणानं भरलेलं.
ठीक आहे.
हे बघा गुलालाच पाणी. आणि तो आहे सोन्या.
बर.
ही दोन वासरं आहेत.
सर्किट कोणाचा?
ही दोन्ही एकाच मालकाची आहेत.
बरोबर. नाव काय तर?
त्यांचीच आहेत. अमित कांबळे, सैदापूर.
हा, बरं बरं बरं. आणि ही काय? सोन्या.
सोन्या.
सोन्या चाळीस चाळीस चाळीस.
आणि सर बरा हळायला आदत वासरू आहे.
काय व- वय काय आहे आता? आदत.
दादा दाखवतो तुम्हाला.
हं.
ये सोने.
ही आदत आहे.
आपण फट असते ती काय असते?
ते प- प्रकार असतो म्हणजे आपल्या.
बरं बरं. ही ह्याची जात खिल्लार आहे का?
हो, प्युअर खिल्लार.
खिल्लार, प्युअर खिल्लार.
हे वासरू द्यायचं आहे.
बरं. ही वासरू द्यायचं आहे का?
हम्म.
बरं बरं बरं.
द्यायचं म्हणजे लयच मोठा बैल होणार, त्याला कुठं कोण धरायचं इतका.
हम्म.